विष्णूचा अवतार असलेल्या ह्या वराहाची कीर्ती आणि वराहाची महती माझ्यासारख्या पामराने काय गावी. लोणी भापकर या बारामती तालुक्यातील असणाऱ्या ह्या गावी एक मल्लिकार्जुन असे मंदिर आहे, प्राचीन असे मंदिर आहे. सोनूजी गोरकोजी भापकर ह्या पेशवाईतील एका मुत्सद्याने एका 10,000 मनसबदाराने वसवलेले आणि स्थापन्न केलेले हे गाव. या गावाच्या वायव्य दिशेकडे असलेले मल्लिकार्जुन मंदिराच्या बरोबर ईशान्य दिशेला असलेल्या 3 ते 4 झाडांच्या सावलीमध्ये निर्धास्त असा वसलेला आणि ध्यानस्थ असलेला हा वराह या संपूर्ण सह्याद्री मंडळामध्ये असे केवळ 1 ते 2च वराह आहेत की जे आपल्या अंगाखाद्यावरती 33 कोटी देवांची शुभचिन्हे, स्वास्तिक चिन्हे, त्यांची निशाणे, त्यांच्या मूर्त्या घेऊन उभा आहे. मन थक्क होऊन जातं, मन स्तब्ध होऊन जातं ज्यावेळी आपण अशासारख्या शिल्पांच्या.